लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेची eKYC पूर्ण केली. त्यांना एक प्रश्न पडला आहे की आम्ही eKYC केली पण आम्हाला eKYC successful झाली याचा जो मॅसेज आम्हाला आला नाही. तर अशा लाडक्या बहिणींना आता एक प्रश्न पडला असेल की मला मॅसेज आला नाही तर माझी eKYC पूर्ण झाली की नाही, तर असा त्यांना डाऊट आहे मित्रांनो. तर तुमचा जो डाऊट पूर्ण करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर तुमची eKYC पूर्ण केली असेल पण तुम्हाला मॅसेज आला नसेल तर तुम्हाला आता तुमची eKYC पूर्ण झाली की नाही हे फक्त आणि फक्त एका सेकंदामध्ये तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. आणि तुम्ही कोणाचाही आधार कार्ड नंबर टाकून त्यांची ज्या त्या बहिणीची eKYC पूर्ण झाली की नाही ते तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला OTPसुद्धा लागणार नाही, फक्त तुम्हाला त्या बहिणीचे आधार कार्ड नंबर टाकायचे आहे. तर चला बहिणींनो, आपण ज्या बहिणीची eKYC झाली आहे त्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाकून पाहू आणि त्या बहिणीलासुद्धा मॅसेज आलेला नाही. त्या प्रकारे बहिणींनो, आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे बहिणींनो, ज्या बहिणीची eKYC आधीच पूर्ण झाली असेल तर आपल्याला आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्यासमोर या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशा प्रकारे आपल्यासमोर एक वॉर्निंग येईल, म्हणजेच या लाडक्या बहिणीची eKYC पूर्ण झाली आहे. बहिणींनो, जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की तुमची eKYC पूर्ण झाली पण तुम्हाला eKYC पूर्ण झाल्याचा मॅसेज आला नाही, तर बहिणींनो, अशा कोणत्याही गोष्टींवर तुम्ही लक्ष देऊ नका, कारण कोणत्याही बहिणीला eKYC पूर्ण झाल्यावर मॅसेज येत नाही, फक्त eKYC पूर्ण होते आणि मॅसेज येत नाही. तर तुम्ही कोणत्याही अशा अफवांना बळी पडू नका. आणि तुम्हाला जर eKYC तुमची झाली की नाही चेक करायची असेल तर तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवरून फक्त आधार कार्ड नंबर टाकून कोणत्याही बहिणीची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली की नाही ते चेक करू शकता. तर बहिणींनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता. तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.